बॉलिंजर बँडला मित्रांनो ट्रेडर यांना इतक्या चुकीच्या पद्धतीने ट्रेड करतात की जेव्हाही त्यांना वाटतं की बॉलिंजर बँडच्या वरच्या साईडला जेव्हा कॅन्डल टच करते किंवा त्याच्या आउट होते तेव्हा तिथून सेल करायचं आणि त्याचप्रमाणे खालच्या साईडला जेव्हा बॉलिंजर बँडला टच होते किंवा बॉलिंजर बँडच्या बाहेर येते तेव्हा तिथून बाय करायचं. हा एक चुकीचा अप्रोच आहे. याला आपण म्हणू शकतो अर्धवट नॉलेज आहे. फक्त त्याच्या बेसवर कधी तुम्ही ट्रेड केला तर ट्रॅप होण्याची सर्वात जास्त शक्यता असते. तर बॉलिंजर बँडला योग्य प्रकारे कसं यूज करतात तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे मित्रांनो. यामध्ये आपण बॉलिंजर बँडची स्ट्रॅटर्जी पाहणार आहे आणि विशेषतः मित्रांनो याला इंट्राडेमध्ये पाच मिनिटाच्या फ्रेमवर कशा प्रकारे यूज करतात ते सुद्धा. आणि कधी तुम्ही ट्रेडिंग करताय तर ट्रेडिंगच्या संदर्भात तुम्ही ते यूज करा किंवा नका करू, पण त्याच्या संदर्भातल्या सर्व कन्सेप्ट तुम्हाला एक बेसिक नॉलेज तरी त्याबद्दल नेहमी हवंच. कारण कोणता प्रकार आणि कोणतं टाईप तुम्हाला सुटेबल होईल तोपर्यंत तुम्ही त्याची माहितीच घेतली नाही तर ते तुम्हाला समजणारच नाही. हे एक टेक्निकल अनालिस्टचं टूल आहे मित्रांनो. त्यांना जॉन बॉलिंजर यांनी एकोणीसशे ऐंशी साली इन्व्हेंट केलेलं होतं आणि ह्यामध्ये ना सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचा वापर केलेला आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये तीन लाईनी आपल्याला पाहायला मिळतात. त्याला आपण अप्पर बँड, सेकंडला आपण मिडल बँड आणि थर्डला आपण लोअर बँड असं म्हणतो. मिडलला जो मुव्हिंग ॲव्हरेज दिसतो मित्रांनो तो ट्वेंटीचा सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज असतो. जे आपल्याला अप्पर बँड आणि लोअर बँड दिसतात ते याचे स्टँडर्ड डेव्हिएशन आहे. म्हणजेच काय, साध्या सोप्या भाषेमध्ये मित्रांनो की ह्या सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज पासून म्हणजे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जास्तीत जास्त वरती कितीपर्यंत जाऊ शकतो आणि खाली कितीपर्यंत येऊ शकतो. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट अप्लाय करू आपण बॉलिंजर बँड आणि त्याला चार्टवर समजू की याला योग्य प्रकारे ट्रेड कसं केलं जातं. मी आपला कपिल आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो आपल्याला Indicator अप्लाय करण्यासाठी काय करायचं आहे, इंडिकेटरवर यायचं आहे. हेच नाही तर कोणतं Indicator अप्लाय करायचं असेल, इथे बॉलिंजर बँड आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे तीन लाईनी पाहायला मिळतात. ही वरची लाईन आहे, अप्पर बँड आहे, हा मिडल बँड आहे मित्रांनो आणि हा लोअर बँड आहे. या तीन लाईन आहे. आणि तुम्हाला मी तुम्ही कधी आपले रेग्युलर व्ह्युअर असता तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की नेमकं Indicator कशाने बनलं हे जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या सेटिंगमध्ये जायचं. आपण आता इथे सेटिंगमध्ये आलो मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज वापरलेला आहे ट्वेंटीचा, त्याचा सोर्स काय क्लोजचा, स्टँडर्ड डेव्हिएशन काय आहे दोनची. नंतर स्टाईलमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता जी मिडल लाईन आहे ती ऑरेंज आहे, डिफॉल्ट असतं ते, त्याला आपण बेस पण म्हणू शकतो. अप्पर बँड ब्ल्यू कलरचा आहे, लोअर बँड ब्ल्यू कलरचा आहे. यावरनं आपल्याला इथे समजलेलं आहे कशा प्रकारे हे काम करतंय आणि कोणत्या बँडला आपण काय म्हणू शकतो. तर मित्रांनो आता भरपूर जणांना काय वाटतं ना, प्राइस जेव्हा वरच्या पॉइंटला टच करते तर तिथून आपण सेल इनिशिएट करू शकतो, पण तुम्ही पाहताय की प्राइस हळूहळू करत ही अजून वरच्या दिशेला जाते. तर हे का होतं? काही टायमाला तुम्हाला योग्य ट्रेड पण मिळेल, काही टायमाला तुम्हाला जॅकपॉट ट्रेड पण भेटेल, पण एक चुकीचा ट्रेड तुमचं सर्व घेऊन जाईल. म्हणून आपण याला फक्त आणि फक्त ह्याच बेसवर अप्लाय नाही करू शकत. तुम्ही इथे पाहिलंय, इथे लोअरला टच केलं तरी प्राइस अजून खालच्या दिशेला आली. त्यामुळे ओनली तुम्ही फक्त बँडला टच होतंय आणि बँडला टच झाल्यानंतर तो तिथून रिव्हर्सल येईल ह्या बेसवर तुम्ही कोणताही ट्रेड इथे इनिशिएट करू शकत नाही मित्रांनो. आणि अशा ठिकाणी कधी मित्रांनो आपण ट्रेड घेतला, प्राईस बाहेर निघालेली आहे, टच केली आहे, तर तेव्हा आपल्याला खूप मोठा लॉस होण्याची शक्यता असते. म्हणून फक्त आणि फक्त बॉलिंजर बँडच्या बेसवर ट्रेड घ्यायला नको. याच्यासाठी आपण इथे एक Indicator वापरायला हवंय, ते म्हणजे काय, व्हॅल्यूम. त्या Indicator कसं अप्लाय करायचं तुम्हाला माहिती आहे. या ठिकाणी आपण व्हॅल्यूम पण ॲड केलेला आहे. आता व्हॅल्यूमवर इन डिटेल आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, यूट्यूबला जाऊन Marathi money व्हॅल्यूम कधी सर्च केला तर तुम्हाला व्हिडिओ पण दिसेल, नाही तर तुम्ही आपल्या चॅनलवर येऊन त्याला पाहूही शकता. त्याच्यात इन डिटेल व्हॅल्यूमला कशा प्रकारे युटिलाइज करायचं ते सांगितलं गेलं आहे. आता आपण बॉलिंजर बँड बरोबर व्हॅल्यूम का वापरतो हे समजून घ्या. एका Indicator वर कधी तुम्ही रिलायबल राहिले तर ते तुम्हाला ट्रॅप करायची शक्यता आहे, पण जेव्हा कन्फर्मेशन आपण सेकंड ठिकाणून घेतो ना तेव्हा आपली ॲक्युरेसी वाढायचे चान्सेस जास्ती असतात. त्यासाठी आपण इथे व्हॅल्यूमचा वापर करणार आहे मित्रांनो. पहा इथे हा व्हॅल्यूम आपण ॲड केलेला आहे. आता जेव्हा ही प्राइस बॉलिंजर बँडला खालच्या लेवलला टच करते तेव्हा आपल्याला व्हॅल्यूम पाहायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकता हा जो व्हॅल्यूम आहे, आता ह्या व्हॅल्यूम डिक्रीज व्हायला सुरू झाला. इथे डिक्रीज झालाय म्हणजे इथे जे सेलिंग प्रेशर होतं ते कुठे ना कुठे कमी होतं आणि बॉलिंजर बँडला खाली टच केल्यामुळे आता आपल्याला इथून नवीन सेल करायचं नाहीये. सर्वात प्रथम आपल्याला हे कन्फर्मेशन मिळालंय की नवीन इथे आपण सेल करणार नाही. बाय करायचंय का नाही, बायसाठी आपल्याला कन्फर्मेशन नाही, पण सेल तर आपण आता करणार नाही. आणि जेव्हा इथे तुम्ही पाहू शकता ही जी ग्रीन कॅन्डल आहे हिचा व्हॅल्यूम वाढलेला दिसतोय, तर हीच ती ग्रीन कॅन्डल आहे. जेव्हा वाढलेल्या व्हॅल्यूम आपल्याला स्ट्रॉंग बुलिश कॅन्डलमध्ये दिसतोय ना तेव्हा आपण इथून ट्रेड इनिशिएट करू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता वन वे मूव तुम्हाला किती छान मिळते. तुम्हाला इथे कमी पॉईंट दिसत असेल मित्रांनो, पण तुम्हाला कधी मी इथे लावून दाखवले तर ह्या कॅन्डलला चौवेचाळीस हजार एकशे पस्तीस प्राइस होती आणि प्राइस कुठपर्यंत गेली तर पंचेचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी, तर नियर अबाउट इथे दीड हजार पॉईंट कॅप्चर झालेले आहे मित्रांनो. तर याप्रमाणे आपल्याला ट्रेड करायचा आहे, तर व्हॅल्यूमचा वापर आपण त्यासाठी करायचा. आता हे एक आपण बाईंगचं उदाहरण पाहिलं, एक सेलिंगचं पण उदाहरण पाहूयात. इथेच पुढे मित्रांनो प्राइस अप्पर बँडला टच झालेली आहे. मग आता आपल्याला इथे नवीन बाय करायचं आहे का? नाही, इथे आपल्याला नवीन बाईंग करायची नाही, पण लगेच सेल करायचं आहे का? नाही. ही पुढची जी रेड कॅन्डल आहे हिचा व्हॅल्यूम पाहिला कधी तुम्ही ह्या कॅन्डलचा, तर तुम्हाला इथे दिसतोय हा इन्क्रीज झालेला व्हॅल्यूम आहे. आणि हा जेव्हा इन्क्रीज झालेला व्हॅल्यूम आहे इथे तुम्ही सेल करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही परत इथे ट्रेड पाहू शकता की तुम्हाला किती छान इथे ट्रेड मिळालेला आहे. याचप्रमाणे बॉलिंजर बँडमध्ये कधी तुम्ही व्हॉल्यूमचा वापर केला तर तुम्हाला कन्फर्म ट्रेड मिळणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो ही मिडल लाईन काय काम करते, तर ही मिडल लाईन आहे ना एक सपोर्ट किंवा रेझिस्टन्सचं काम करेल. जेव्हा वरतून येईल ना तर प्राइस तिथपर्यंत थांबू शकते, तिथे पुलबॅक घेऊन परत खाली येऊ शकते. आणि जेव्हाही वरती जाईल ना तर त्याला रजिस्ट करून परत प्राइस खाली येऊन वरती जाऊ शकते. याप्रमाणे त्या मुव्हिंग ॲव्हरेजला ती रिस्पेक्ट करते. मग आपल्यासाठी काय असेल ना, तर पहिलं टार्गेट आपण कधी खालून वरच्या दिशेला जातोय तर पहिलं टार्गेट आपला हा सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, नंतर अप्पर बँड. आणि जेव्हाही आपण वरतून खाली येणार आहे तर पहिलं टार्गेट आपलं सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि त्याच्या खाली आलं की आपण त्या सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजला म्हणजे मिडल लाईनला आपण आपला स्टॉप लॉस ट्रेल करू शकतो, जेणेकरून जी मुवमेंट आपण कॅप्चर केली आहे ती आपली सिक्युअर होऊन जाईल. याप्रमाणे सुद्धा आपण यामध्ये ट्रेड करू शकतो मित्रांनो. आता बॉलिंजर बँडला अजून वेगळ्या पद्धतीने कसं ट्रेड करू शकतो ते पाहून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकतात की जेव्हाही बॉलिंजर बँड हा क्वीज होतो, क्वीज होतो म्हणजे काय, वरच्या साईडने सुद्धा मिडल लाईनच्या जवळ आला आणि खालच्या साईडने सुद्धा मिडल लाईनच्या हा जवळ आलाय, याला आपण काय म्हणतो, क्वीज होणं. क्वीज झाल्यानंतर आपल्याला इथे वेट अँड वॉच करायचा आहे. जितका बँड हा अप्पर आणि लोअर हा मिडल बँडच्या जवळ येईल तेवढा आपल्याला बिग ट्रेड इथे मिळणार आहे. वेट अँड वॉच कसला करायचा आहे, तो बँड ओपन व्हायचा. म्हणजे काय होतंय ना, ह्या पोझिशन मध्ये इथे ना मार्केट एक प्रकारचं साईडवेज होत आहे आणि खूप लहान रेंजमध्ये मार्केट हे ट्रेड करायला लागलंय, त्यामुळे हा बँड क्वीज झालेला. आणि जेव्हाही हा बँड ओपन होताना दिसेल, जसं आपल्याला इथे दिसतंय, तर तुम्हाला एक बिग ट्रेड इथे पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती बिग ट्रेड तुम्हाला इथे पाहायला मिळाला आहे. तेव्हाही बॉलिंजर बँड क्वीज होणार आहे, तो आपल्यासाठी जॅकपॉट ट्रेड असणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्ही इथेही पाहू शकता की इथेही मार्केट हे क्वीज झालेलं आहे. ह्या रेंजमध्ये क्वीज झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथेही आपल्याला एक मोठा ट्रेड हा पाहायला मिळालेला आहे. कोणत्याही साईडला मिळणार आहे, पण बँड क्वीज होतो ना तेव्हा एक मोठा ट्रेड पाहायला मिळतो. आता आपण हे वन डेच्या टाइम फ्रेमवर पाहिलेलं आहे मित्रांनो. असं नाही की आपण याला इंट्राडेमध्ये वापरू शकत नाही, पण इंट्राडेपेक्षा जितक्या मोठ्या टाइम फ्रेमवर तुम्ही याला यूज करणार आहे तितक्या मोठ्या टाइम फ्रेमवर याची ॲक्युरेसी फार सुंदर आहे. पण आता आपण कधी याला इंट्राडेसाठी यूज करायचं म्हटलं तर याला इंट्राडेमध्ये यूज करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवावं लागेल हे पाहून घेऊ. मित्रांनो, इथे पाच मिनिटाची टाइम फ्रेम लावलेली बँक निफ्टीमध्ये आणि जेही कन्सेप्ट तुम्हाला शिकवली जाते किंवा जी कन्सेप्ट तुम्हाला नव्याने माहिती पडते ना, तिला पहिले जाऊन बॅक टेस्ट करायचं आणि मग नंतर फॉरवर्ड टेस्ट करायचं मार्केटमध्ये विदाऊट ट्रेड घेऊन. आणि ॲक्युरेसी तुम्हाला त्याची योग्य वाटली आणि तुम्हाला त्या सिस्टीममध्ये तुमचा कम्फर्ट झोन आला तर तुम्ही त्यामध्ये ट्रेड इनिशिएट करायचा. आता या ठिकाणी तुम्ही पहा की ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं मार्केट क्वीज झालं तर एक मोठा ट्रेड पाहायला मिळतोय, दोन्ही बँड एकामेकाच्या जवळ आले. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, जेव्हा अप्पर बँडला हे टच झालं आणि जिथून एक रेड कॅन्डल बेरिश कॅन्डल बनली तर तुम्ही पाहू शकता हा इथे व्हॅल्यूम आहे ना नाईच्या बरोबर होता आणि इथून व्हॅल्यूम इन्क्रीज व्हायला लागला आणि मार्केट खाली यायला लागलं. मग हे आपल्याला काय सांगतंय की सेलिंग प्रेशर जास्ती आहे, म्हणजे इथे व्हॉल्यूम तर आहे पण हा कोणता व्हॉल्यूम आहे? सेलिंगचा. सेलिंग प्रेशर यामध्ये जास्ती आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती वन वे मूव इथे आपल्याला पाहायला मिळते. कधी आपण याला खालपर्यंत ट्रॅक करायचा प्रयत्न केला मित्रांनो तर इथे व्हॉल्यूम इन्क्रीज झालेला आहे आणि त्याचप्रमाणे खाली येत आहे आणि जितकं खाली येतंय तर व्हॉल्यूम डिक्रीज होतच नाही, व्हॉल्यूम वाढतोय, म्हणजे सेलिंग प्रेशर अजून आहे आणि आपल्याला मार्केट खाली जाताना दिसणार आहे. या प्रकारे आपण त्याला यूज करू शकतो. त्याच्याच पुढे एक उदाहरण आहे मित्रांनो की खाली हा बॉटमला आलाय पण आता इथे व्हॉल्यूम कमी व्हायला लागलेला आहे. जो व्हॉल्यूम इथे वाढलेला होता तो इथे डिक्रीज व्हायला लागला, म्हणजे काय, जे सेलिंग प्रेशर होतं ते कुठे ना कुठे कमी व्हायला लागलंय. मग जेव्हा हा पॉइंट आहे जिथे टच झालाय तर याला आपण ग्राह्य धरू शकतो की इथून रिव्हर्सल येणार आहे का. तुम्ही पाहू शकता इथून खाली येत होतं, बँडच्या बाहेर इथे पण गेला, बँडला इथे पण टच केला, बँडच्या बाहेर इथेही गेला, इथेही गेला, इथेही गेला. पण तुम्ही ह्या सगळ्या पॉइंटला कधी बाईंगची संधी शोधत राहिले असते तर तुम्ही ट्रॅप गेले असते आणि तुमचे स्टॉप लॉस हिट झाले असते. म्हणून मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलला आहे की नुसता बँडला टच झाल्याबरोबर रिव्हर्सल ट्रेड याच्यामध्ये इनिशिएट करायचा आणि यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील की बँडला टच झाला की तुम्ही रिव्हर्सल ट्रेड इथे इनिशिएट करू शकता, पण त्या पद्धतीने करायचं नाही मित्रांनो. आपल्याला व्हॉल्यूमचं कन्फर्मेशन घ्यायचं आणि व्हॉल्यूम आपल्याला क्लिअर सांगतोय की हा इन्क्रीज होतोय, इन्क्रीज होतोय म्हणून हे सेलिंग प्रेशर इथे कंटिन्यू आहे. या ठिकाणी आता व्हॉल्यूम हा डिक्रीज व्हायला लागलाय म्हणून हे मार्केटला आता आपण म्हणू शकतो की इथून रिव्हर्सल येईल आणि त्याचप्रमाणे इथे आपल्याला रिव्हर्सल सुद्धा पाहायला मिळालंय मित्रांनो. आता परत इथे अप्पर बँडला टच केलाय, पण तुम्ही कधी त्या ठिकाणचा व्हॉल्यूम पाहिला तर ज्याने टच केलाय तो व्हॉल्यूम मोठा आहे आणि ती ग्रीन कॅन्डल आहे. नंतर रेड कॅन्डल बनली पण तिचा व्हॉल्यूम काय मित्रांनो डिक्रीज झालेला आहे, तर त्यामुळे आपण सेल करू शकतो का तर नाही, आणि परत फ्लॅट व्हॉल्यूम होऊन गेलेला आहे म्हणून हे मार्केट आपल्याला इथे फ्लॅट दिसतंय आणि मार्केट खाली आलं नाही. तर इंट्राडे मध्ये सुद्धा हे फार सुंदर वर्क होतं. फक्त जी टेक्निक तुम्हाला सांगितली त्या टेक्निकचा वापर करायचा. दोन्ही टेक्निक आपण इथे यूज करू शकतो. पहिली म्हणजे जेव्हा मार्केट आपल्याला क्वीज होताना दिसतंय तेव्हा, जेव्हा मार्केट आपल्याला लोअर पॉइंटला दिसतंय आणि व्हॉल्यूम तिथे आपल्याला रिव्हर्सलचा साईन देतो तर तुम्ही तिथे ट्रेड घेऊ शकता. जेव्हा आपल्याला मार्केट अप साईडला दिसतंय आणि तिथून व्हॉल्यूम हा इन्क्रीज व्हायला आपल्याला दिसतोय तर तुम्ही तिथून एक ट्रेड घेऊ शकता. म्हणजे रिव्हर्सल होण्यासाठी आपल्याला व्हॉल्यूमचं कन्फर्मेशन घेणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल. काहीही डाऊट असला तर तुम्ही नक्की कमेंट करा. व्हिडिओ कधी आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच प्रकारचे कंटेंट तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.